आपण पाहत आहात जनलोक वार्ता बातमी पहा विश्वासान क्राईम ब्रांचने आणि समर्थ पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आतापर्यंत आठ आरोपी अटक करण्यात आलेले त्यामध्ये घटना घडल्याच्या दुसऱ्याच दिवशी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे हे दोन आरोपी अटक करण्यात आले होते आणि त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि त्यांचा पी सुद्धा घेण्यात आला होता त्या व्यतिरिक्त काल आ, अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेंदू हे दोन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत त्यामध्ये पहिली जी दोन नावं घेतली मी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाठोळे आणि अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेंदू हे चार आरोपी त्या गुन्ह्यामध्ये यांचा सक्रिय सहभाग दिसून येत होता याच्यामध्ये जो मयर व्यक्ती आहे त्याच्यावर फायर करणे रेखी करणे करणे या सगळ्या गोष्टींमध्ये सहभाग निष्पन्न होत होता असे हे चार आरोपी आपण अरेस्ट केले त्यामध्ये एक प्रमुख आरोपी आहे त्यामध्ये पंडू अण्णा आंबेकर तुषार वाडेकर स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर यांना सुद्धा काल रात्री आपण ताब्यात आहे आणि आज पहाटे त्यांना पुण्यामध्ये आणून आपण समर्थ पोलीस स्टेशन कडे त्यांना हस्तांतरित केलेलं आहे आपण पाहत आहात जनलोक वार्ता बातमी पहा विश्वासानं